नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये जी त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे त्याबाबत. खरंच ही लाडकी बहीण योजना शाश्वत आहे का? कारण महाराष्ट्राची लोकसंख्या आहे 12 कोटीपेक्षा जास्त. महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 40,000पेक्षा जास्त गावं, 350पेक्षा जास्त छोटी शहरे, 40 ते 50 मोठी शहरे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि महिलांची संख्या ही कमीत कमी 2.5 ते 3 कोटी महिला असतील जे ह्या योजनेमध्ये पात्र राहणार आहेत. कारण प्रत्येक घरातील 2 महिलांना १,५०० रुपये प्रत्येकी देण्याचे ह्या योजनेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. त्या अनुषंगाने जर 2.5 ते 3 कोटी जर महिलांना आपण १,५०० रुपये प्रत्येकी जर दिले तरी 40 ते 4500 कोटी म्हणजे 4,500 कोटी रुपये ह्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाला लागणार आहे. आता महाराष्ट्र शासनावर 7 लाख कोटी रुपयाचं कर्ज असताना शासन एवढी मोठी रक्कम कुठून जमा करणार आहे? त्याचा सोर्स काय असणार आहे? महाराष्ट्र शासन फक्त निवडणुकीच्या तोंडावर आमच्या बहिणींच्या तोंडाला फक्त पाने पुसण्याचं काम करत आहे का? फक्त निवडणूक आलेली आहे म्हणून त्यांनी फक्त ही योजना आणली आहे का? कारण लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना योग्य ते तेवढं यश मिळालेलं नाही आहे, त्यामुळेच ते घाईमध्ये आता हे जे योजना आहेत, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, अशा योजना ते आणत आहेत आणि नागरिकांच्या तोंडाला पानं पुसत आहेत.